तुम्ही यंदा धंद्याला आला नाही हजारे?
धंदा करायचा नाही.
ते हव्या डायलॉग झाला ते डॉन नंबर
तुम्ही सगळे घरी, मी एकटी एकटी सणा लागली.
चहा टाकलाय हो लय मोठा.
डॉन नंबर वन म्हणलं डायलॉग.
अरे स्वयंपाक कराय बाई ठेवा घरी म्हणते मी. एक तर स्वयंपाक होतोय, आलं की आंघोळी पिंगोळी केलं की निघायचं ह्याला.
काय नाही, एका दिवसाने काय होत नाही. आतापासून साठाचं साठाचंच निघायला लागलं काय.
सावकाट स्वयंपाक करायला बाई ठेवली.
आनंदी आनंदी सकरात करायची, जे सुरू करायचं विषय संपला.
ते डोकं त्या डोकं
अहो बाई म्हणजे आई तरी नाही, तुम्ही तरी नाही तर मी तरी.
डोकं नाही झालंय खूप. आईला राहू द्या,
आई अख्ख्या रस्त्यानं बरं का, जाताना पन्नास
मी राहते ना.
आईला राहू द्या.
साठ गाड्या दिसतात मला आणि येताना इकडे पन्नास साठ येतात हवेच्या अलीकडं.
कोणाचा
आई
गाडी आणली
बंद करा.
का
आई नुसते मला माझ्या सपन पडलं बरं का.
हम्म.
सपनात नुसते सापच दिसायले,
आयो महिला वेगळी.
नुसते सापच.
मला इथं आई आईचं झोपलोय का आल्या होंडे
नवऱ्याच्या पाया पडायला लावतात.
हा, नवऱ्याच्या पाया पडायला.
होंडे मी इथं येऊन झोपलो होतं का तेव्हा मला स्वप्न काय पडलंय, असं शेजारी फळेन कोण आहे ते,
ऐका ना, खरंच मला पडलं का स्वप्न? तुम्हाला सांगितलं का तुम्हाला? मला स्वप्न पडलं आज, नुसते साप इकडून तिकडून
अरे मग गाडी बाहेर निघली होती भरून येड्या.
आणि ऐकतं दुसऱ्याच्या गाड्या भरल्या तर आपण आता
महादेवाची पिंड आहे आणि मी गेले
नवऱ्याच्या पाया पडला
तोडायला लागला.
पाया पडायला
सोमवारी
मग गाडी बाहेर निघली होती, मग पात लागली आणि मी तुम्हाला उठवा आले, उठा उठा म्हणून.
तर नुसते मला सापच सापच दिसायले तिथं मला.
आणि मग गाडी बाहेर निघाली मस्त
तर मी ती
का रे मग?
सोन्या गेलं.
साप चावलेत म्हणून मी चढले महादेवाच्या पिंडीच्या इकडून साईडला वटा आहे, त्या वट्यावर चढले,
आम्हाला बी द्या ना राव, आम्ही काय केलंय?
बास की बाप्पा मला
अंगावर येईलेत म्हणून.
बाबा चक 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 तिकडं या बघ, या बघ.
अरे त्या कुत्रीचे पिले ते.
आणि त्या
कसली उड्या मारली.
नाही उलट आधी घेतला होता.
तूने मारी एंट्री
त्याच्यावर तुम्ही मला
लय बघू नको माझ्याकडं
आना दिल में गजी
हाकच मारली.
काय काय वागायली
गलती.
शेंबड होत्या तिथे.
तू?
मी उलचकच घेतला होता आधी, खरं
नाही अं, अरे लय गार लागायला राव मला.
नव्हता घेतला मी उलचा. उलचक ह्याच्यामध्ये होता आणि ह्याच्यामध्ये जास्त होता, तर फिरतो मी ही जास्त वाटी उचलली.
आणि ह्याच्यातलंच मी त्याच्यात ओतलंय आहे त्यांच्या वाट.
वाचलं
अरे प्या बागादार दुसरा करा आणलो.
बरं, तू माया करते आणि तू आम्हाला एक आमच्यावर लक्ष ठेवतो आहे का नाही?
नाही बागा जर आणतोय आता. हम्म.
फुकटचा चहा प्यायला भांडणं तुमचे.
अरे काय खरं नाही, विकत असल्यावर मग कोणी पेत नाही ना, कोण की विकत आहे.
इकतचा असल्यावर काय करावं? हॉटेलवाला चहा प्यायला गेले एका कपाच्या वर देतो का? होय, तुम्ही हातानं किती घेतात.
त्याला मागायचं असतंय.
ते देत किती पैसे दे म्हणते.
येताना तुमच्या ध्यानात नाही का, चार चार कप पिलते एका जागेवर विकतचाच
हो, पण तो रोजच नाही ना.
येताना इकतचे चार कप नाही, अं, पहिला एक
नाही त्याला
मी दोन पेलतोय,
घेतला, दुसरा एक घेतला, तिसरा वहिनीचा घेतला म्या.
मी दोनच पिलतो, मी जाताना लय पिणार
मी बी दोन पेल.
बिस्किट खाल्लं होतं का हो?
आहे पण.
हा हॅपी हॅपी
तिथं म्हैशीचं दूध खाऊन प्यायचं.
<laughs> म्हैस कुठे डा टॅक टर्की मधली खाली उतरायची आणि दूध काढायचं हिसळ ना त्याला.
आपली म्हैस येली की तुम्हाला नेसा खरू जाता चहा.
भेंडी उठलं की खाली वास
आई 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 ताय
<laughs>
भेंडी पहिला
ताय म्हैस येली की चहा करून द्यायचा दोघांनी चहा खरू जाता.
खरबुजीचा खरबुजे खात नाही वास
मी खात नाही, मी महिनाभर दुधाला हातच लावत नाही पण.
खात नाही. ते सव्वा महिना दुधाला हातच लागत नाही.
द्या.
कोण आहे म्हणतो तुम्ही, कोण आहे
<laughs>
घरात? तू मध्ये दूध इकडं गरम व्हायला तिथे तिकडून म्हणतो काय झालं का?
खाली सांगतो मी तुला.
सांडन पप्पा.
बस बस, पुढे पुढे घ्या. किती जण संगीत तू राहिलाय ना?
म्हणजे
मला जमतच नाही ते सव्वा महिना त्या वासा सुटत त्या दुधाचा.
हा, वास येतो पटकन त्याला उठा बरं आता, वास येतो.
जेव्हा त्या वास जाईन ना त्या दुधाचा, तेव्हा मग मला पिऊ वाटते. नाही तर दुधू नथिंग छो रे, मारा डोकर दुख छो.
का हवी.
अरे होंडे एक ते तुम बदल गए हो, तुम बदल गए हो.
कोण बदललं नाही तर उठू पाहता ना.
बिस्किट दे ना.
तुला दुसऱ्याचं काय करायचं बदललेलं?
<laughs>
असा टप्पू दे.
तुला दुसऱ्याचं काय करायचं बदललेलं आहे?
ते दुसरे आणलेत का खालचेच आहेत?
हो ते आता काय म्हणावं नाही.
काय ते दुसरं धर, मी देते तुला चहा.
एकूण आणले ते.
दुसरं तर काय करायला लागलंय बदलायचं?
तुम्ही काय बी बदललं तरी तू हे लग्न होऊस तर मी देते तुला चहा.
तुम्ही स्वतः बदलायला लागला तर.
धर, राहते भैयाला. हा
ठेवू आता.
का त्याच्यामध्ये भैयाला काय ठेवू?
बदललं एक जण आता
भैयाला तीन ठेवू, तू तीन सहा आहेत ह्याच्यामध्ये.
धावतो मी. बदललं एक जण.
निघ मग दाव मला.
धर धर धर
<laughs>
का जाऊ का मी? या दिदे लवकर ये.
हम्म.
संगीत इथे ये रे, फोटो काढायचा तुला.
बस बर
माझ्या पाचावर ये दिदे लवकर ये.
हा
आपल्याला पाच सात साजरं करायचे ना कालच्यासारखं.
बदललो मी आता. मी लग्न होस तुला धावतो मी.
निघ मग आता. छान लागा तो मला चहा. तर चहा दे मला.
पप्पा गेले बी चहा पिऊन.
कोर थांबते.
अरे बापरे.
हम्म
मग चहा कसं काय सांगितलं?
तू एका सांडिलं म्या माझ्या चहाला हात लावू नको हा.
भया यायला म्हणलं कुठं खाईन देवा आता मग.
काय मायला मला झालं रे.
काय झालं?
पोटात लय वक वक होईल मग.
लागलं का कोयता? नीट चला जा ना, दिसत असल्या.
लागलं.
सर्वांना कोणत्यामुळे दिसत नाही.
च्या साडेपाच आहे दादा आता.
गिळीज
हे पाहू, ही वाटी कोण पेलेलं याच्यात?
पापा
हा. अरे मला लई पीत झाले बेकार.
उठेतला उठ, चहा पिऊ नको, चहा पिऊ नको.
<laughs>
यार चहा प्यायला जास्त होते.
करत होतोय.
मग मी बसून राहील.
ऐ
ए कुकी
छान जास्त होतंय मालक.
कुकी मग तुझ्या
हा
अय मालक,
बिस्किट दिलास का मला?
एकच राहिली कुकी.
जास्त होतंय हो.
हो दे हो.
होतंय हो. ऐकत जा जरा माणसाचं.
अर
माणसं नाही बाया आहेत त्या. माणसाचं ऐकत जा,
त्याच्यामुळेच मी ऐकत नाही.
माणसाचं ऐकत जा. बाय एक दिल आणि घेतले बघ माझ्या हिशाचं. धन्यवाद दादा. दुसरा दे ना खालचा.
तिने खाल्ली कुकी भारी भारी.
नाही रे भाऊ, कुकी कुकी नाही खाल्ली.
तिने तुले लपून दुखायला.
अरे मापून घे पोरी तू या, तू आईची शेजारी जातीस.
काय सोडित नाही नाही पोरगी.
अरे
जे माझं आहे ते माझं आहे, जे तुमचं आहे ते बी माझंच आहे.
माय मला मला वाटायला मग इच्छा असली की मोबाईल मी असं लय वाढून बघा आणि मोबाईल मध्ये गेलो काय बघा.
काय बघाव काय
बरं राव, मला बी तसंच होईल.
बघाव काय.
त्या हे बी पांढरं बी आलं होतं याला.
कुकी कुकी खायची काय कुकी? जिगल जिगल आ! सुटी नाही.
काय तू
कसं आहे जिगल, कसं आहे जिगल?
एक होते ना बिस्किट वंडीचे
कर ह्याची सेटिंग लय टाईट आहे बरं का भया. करत्या करत्या ह्याची सेटिंग लय टाईट आहे बरं का.
ते फिरत्या ते संगीत ते
आबा कसं आहे हा, कसं आहे
ते म्हणतो जाऊ नको, लय मारले लय मारले.
<laughs> कसं आहे?
चल चल चल, ए ए, बा बा बा.
बा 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 बा.
बा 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 ए बा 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 बा.
फिरत्याने मी असे भिडत होत, फिरत्या तरी असा हा फिरत्या बी असा येतोय, मी तरी असा भिडतोय, संगीत तिकडून भिडत
पण एक साईड कोण बंद आहे कापी चलतोय मी.
बस गडी सगळे मेल्या मग.
तिकडे तुला पाहायला काहीतरी लागते अलीकडे.
बब्बो हात पुसला. पबजी खेळायला लयच मजा येते बंदे मारा.
ये मार बघा अंगावर पाणी टाकले काय.
माझ्या भावाच्या अंगावर पाणी टाकलं पुरी चांगले होत नाही रे. वर्गा नात खोळाच्या आप येतोय बरं का शेवटला. काय घोळे, अरे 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 बघ ते माणूस कसा नेतो शेंडे शेंडे हाणून, त्याला काय गमय का? ए ना प्रडॉन उठ चल तोडा जायचे. चाल ना. कितीला गेला व्हिडिओ?
दोन लाख.
दोन लाख. बघू.